जिल्हा परिषद शाळेमध्ये रस्ते नाही आमच्या.
कागदावर करता झालं, काय होणार? काय सांगायचं, आश्वासन ऐकायचीच होत.
बर.
दुरावस्था आहे, कोण सोडून तिचा रस्ता तिचा?
हम्म.
काय ती दुरावस्था त्याची, काय माणसं मरायच्या मागायला पुढे पुढे पावसाळ्यात तिथं. बस बस.
त्यांना इलेक्शनला यायचं, पैसे वाटायचे, निवडून आले की मुंबईत राहायचं.
जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार आता वातावरण जे आहे ते तापलेले आहे. प्रत्येकच उमेदवार हे प्रत्येक मतदाराच्या दारोदारी जाऊन मत देण्यासाठी मतदाराला विनंती करीत आहे. अवघ्या काही दोन दिवसावर येऊन मतदान ठेपले. सात तारखेला जे आहे ते या भागातलं मतदान आहे. मी आहे सध्या चुडावा सर्कलमधील अ, हिवरा या गावामध्ये आणि या हिवरा गावामध्ये एकंदरीत जर पाहिलं तर उबाठा, शिवसेना, अ, राष्ट्रवादी आणि या ठिकाणी भाजपचे उमेदवार या ठिकाणी आरक्षित गटामध्ये या ठिकाणी उभे आहेत. या भागामधील अ, नागरिकांच्या समस्या सुटल्यात काय, नागरिकांचा विकास झाला का, रस्त्याचे प्रश्न सुटलेत का, सिंचनाचा प्रश्न सुटला सुटला का, विजेचे प्रश्न सुटलेत का? आपल्यासोबत या गावातील काही नागरिक आहेत. नेमकं याच चुडावा सर्कलमधील सत्तेच्या चाब्या कुणाच्या हाती जाणार हे पाहणार आहोत आपण या नागरिकासोबत. अ, दादा, नाव काय तुमचं?
बालाजी.
बालाजी, अ, काय तुमच्या या दहा वर्षामध्ये समस्या सुटल्यात काय?
नाही ना.
बर.
सगळे आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये रस्ते नाही आमच्या.
बर.
हो.
गोठ्याच नाहीत की गावात.
हो, ते मारुतीच्या पार बेजार झाला आमच्या मारुतीच्या पारामाग.
अ, बरं, सध्या परभणी जिल्ह्यामध्ये पालकमंत्री अ, मेघनाताई बोर्डीकर यांच्या आता सध्या त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि एक एक दुसरीकडे बंडू जाधव यांच्या सुद्धा अस्तित्वाची लढाई आहे. विकास करतील वाटते का?
आता काय सांग की विकास तर काय सध्या काही नाहीच आमच्या इकडे.
सत्तेच्या चाब्या कोणाकडे जातील?
आता ब- बंडू भास्कर जातील बरं.
अच्छा, सत्तेच्या चाब्या बंडू भास्कर जातील. अ, अ, काका, तुम्ही ज्येष्ठ आहेत, अ, मागील अनेक वर्षापासून तुम्ही हे इलेक्शन पाहिलेले आहेत. अ, विकास झाला काय, काय प्रश्न आहेत?
विकास झाला नाही, कोणी करीतही नाही, कागदावर करता झालं, काय होणार?
काय आता हे जे मतदान आले जिल्हा परिषदचं, राजकीय नेते पुन्हा येतात पुन्हा जातात, अ, आता आश्वासन देतात, अ, काय सांगणार तुम्ही?
नाही, काय सांगायचं, आश्वासन ऐकायचीच होत.
बर.
करायचं काय नाही.
सत्तेच्या चाब्या सत्तेच्या चाब्या कुणाकडे जातील वाटतंय?
अंमलात काय आणायचं काम नाही. सत्तेच्या चाब्या उद्या कळतील आता.
अच्छा.
आजच काही कळत नाही, आजच्या रात्री कळते मिळत ते काय ते.
अच्छा, सिंचनाचे प्रश्न कोण सोडील वाटतंय?
कोणी सोडित नाही.
कोणी सिंचनाचे प्रश्न कोणी सोडित नाही.
पंच्याहत्तर वर्षापासून कोणी सोडिला नाही आणि कोणी सोडितही नाही.
अच्छा, पंच्याहत्तर वर्षापासून सिंचनाचे प्रश्न किंवा शेतीचे प्रश्न कोणी सोडले. रस्त्याचा प्रश्न फार महत्वाचा आहे हा, अं, मधून जाणाऱ्या रस्त्याचा, ढोणे पांघरायला जाणाऱ्याच्या अं, कधी सुटणार?
हो. काय ती त्याची काय दुरावस्था आहे, कोण सोडून तिचा रस्ता तिचा?
हम्म.
काय ती दुरावस्था त्याची, काय माणसं मरायच्या मागायला पुढे पुढे पावसाळ्यात तिथं बाया पिया काय.
हम्म. काय या रस्त्याकडे कोणा लक्ष घातलं पाहिजे वाटतंय तुम्हाला?
कोण घरी बापा रस्त्यात रस्त्याला.
राजकीय नेते येतात, मतदान जवळ आले, गावामध्ये चक्रा मारतात तुमच्या.
बस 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 बस, दुसरं काहीच करीत नाहीत.
हम्म.
पाठीवर हात थाक टाकतात, जातात निघून.
हम्म. बर.
आम्हाला ते बरंच वाटतं वा वा.
छान वाटत.
कुणाकडे सत्तेच्या चाब्या जातील वाटते मग?
जाती या मशालवाल्या इकडे जाती ना असं वाटतंय.
अच्छा, मशालवाल्याकडे सत्तेच्या चाब्या जातील वाटते. मामा, तुम्ही काय सांगाल?
काय आम्ही काही सांगणार आता, ते राहू द्या, तुम्हीच ऐकून.
बरं, तुम्ही काय गाव आहे आणि या हिवरा गावातून एक हिंगोली जिल्हा लागते, ही शेवटची आहे या परभणी जिल्ह्याचं. मला सांगा, हे शेवटची बाउंड्री आहे, शेवट आता हा जो रोड आहे ढोणे पांगराला पूर्णेला तालुक्याला जोडणारा रोड आहे, अनेक दिवसापासून हा रस्त्याचा प्रश्न प्रलंबित. तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, मार्गी लागलाय का?
हो, लागला, आता सध्या चालू आहे.
बर, किती निधी दिला त्यासाठी?
आम्हाला तेवढं काय आम्हाला काय माहिती.
बरं बरं, सध्या सध्या ज्या गावच्या
हे विचारा की चुडावाचं हो.
नदीवर पूल.
बरं, आता हे जे चुडाव्याचा रस्ता आहे, तुमच्या बाजूलाच एक मेहरावाल्याचं कन्स्ट्रक्शन आहे, या ठिकाणी चुडाव्याला म्हणजे जाताना अक्षरशः चलता येत नाही चुडाव्याला जाताना. आम्ही आम्ही सुद्धा येतो या रस्त्यानं. ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहेत?
आमच्या आता प्रयत्न काहीच नाही, काय होणार प्रयत्न.
बर, मग आता सत्तेच्या चाव्या कोणाकडे जाणार वाटते तुम्हाला आता?
आता चालूच्या काय चालूच्या मशाल का.
ह, चालू चालूच्या मशालकडे जाणार. ठीक आहे. काका, तुम्ही सांगणार काय?
आम्ही काय सांगू आता, ब- म- सगळ्या त्या मशालीकडे जातील आमच्या गावातून असं वाटत चित्र आहे.
अच्छा, तुमचा एकंदरीत खासदार साहेबावर विश्वास आहे वाटते का?
हो. हो आहे.
अच्छा, ठीक आहे.
हो.
तुम्ही काय सांगणार?
खासदार साहेबाचं वर्चस्व चांगलं राहील, मशालकडे राहील.
अच्छा, खासदार साहेबाचं एकंदरीत वर्चस्व, बंडू बॉस जे खासदार आहेत त्यांचं वर्चस्व चांगलं आहे आणि या ज्या काही सत्तेच्या चाब्या चुडावा सर्कलच्या आहेत त्या मशाला जातील असं या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं. बाळा, तू तरुण आहे, काय सांगणार?
शेती करतो.
शेती करत असताना काय काय समस्या येतात?
समस्या भरपूर समस्या आहेत. पाण्याच्या समस्या आहेत, लाईटीच्या समस्या आहेत, भरपूर रस्त्याच्या समस्या आहेत.
हम्म हम्म
कुठं जायचं असेल शेताला जायचं तर रस्ता नाही ना साईडला, काय करणार आहे तर?
हम्म हम्म
हा, भरपूर समस्या आहेत.
आमच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना काय सांगणार?
हा. सत्ता हे एवढीच आहे की सत्तेदाराला सांगणार आहे की रोड व्हावं, रस्ते व्हावं पद्धतशीर, लाईट व्यवस्थित यावं, हे असं काहीतरी सामान्याला विकास व्हावा.
हम्म
सामान्य गावात विकास नाही ना, जिल्हा परिषद गावाकडे शाळेमध्ये जायचा रस्ता नाही ना. अ, जर विद्यार्थी जर शाळेत जात असतील तर विद्यार्थी कुठं कुठं रस्त्याला पडायला येतं, काय असणार, सगळी अडचणच आहे गावामध्ये.
हम्म
विकास म्हणजे बिलकुलच नाहीये.
अच्छा, बरं, मला एक सांगा, विकास नाही असं बोललं जात आहे, सध्या सत्तेमध्ये भाजप आहे, बरोबर आहे, आणि तुमच्या आपल्या जिल्ह्यामध्ये खासदार बंडू जाधव यांची सत्ता आहे, इकडे रत्नाकर गुट्टे आमदार आहेत तुमच्या विभागामध्ये.
हा.
विकास नाही म्हणता गुट्टे साहेब या भागात येतात की नाही?
येतात ना, इलेक्शनच्या टायमाला येतात.
बर, हा
इलेक्शन झाले की तिकडे लांबपास होतात.
हा हा
विकास राहिला, सगळं राहिलं.
कोण या मात्र मतदारसंघाचं नेतृत्व करते?
मतदारसंघाचं नेतृत्व करायला काय गुट्टे साहेब बी करतात, बंडूबास बी करतात.
हम्म अच्छा,
कोणी येऊन बघायला कामच नाही इकडे.
एकंदरीत या मतदारसंघाचं नेतृत्व जे आहे ते रत्नाकरजी रत्नाकर गुट्टे करतात आणि या या मतदारसंघामध्ये जे आहे ते रस्त्याची मोठी दैनंदिन अवस्था निर्माण झालेली आहे. विजेचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, अशा अनेक समस्या या ठिकाणी निर्माण झाल्या.
तेच नाही सुटले.
कोणत्याच नाही सुटल्या. कोण करतं या मतदारसंघाचं नेतृत्व?
गंगाखेडचे आमदार.
आमदार गंगाखेडचे रत्नाकर गुट्टे, गुट्टे मामा करतात.
हो.
बर, मग आता हा, सत्तेच्या चाव्या कुणाकडे जातील वाटतंय?
काय सांगू आता कोणी जातील ते जनतेचा कौल आहे.
अच्छा, विकास कोण करेल वाटतंय?
विकासाचं काहीच नाही.
विकास कशाचा आहे? मस्त पैसे घेता, संपला विषय, झालं. कशाला कोणी इकडं?
अच्छा, कोण या भागाचं नेतृत्व करते आमदार म्हणून?
हा रत्नाकर गुट्टे आहेत ना, सगळ्याच माहिती आहे ना आमदार.
अच्छा, अ, काय रत्नाकर गुट्टे जे विकासाच्या संदर्भामध्ये गावाकडे येतात की काय?
हं. कधी मध्ये येतात तर काय करता त्याचे आहेत तेवढे काम, आपल्याला तेवढं काम आहेत, आपण इलेक्शन मध्ये नाहीत ना तेवढं.
सध्या काय समस्या आहेत?
समस्या चालूच राहतात. आता किती जणाला विचारलं तरी काय ना काय समस्या राहत राहतात, तेवढं कोण बघते?
बर.
तेवढा महाराष्ट्र आहे, कुठं कोण आहे महाराष्ट्रामध्ये काम असं चांगलं झालं कुठं बघलं का तुम्ही?
हम्म.
कोणी पण कोणतं बी नाव केलं, काम केलं, नाव बोट ठेवलं राहतेच ना.
अच्छा, ठीक आहे. मग आता तुम्हाला काय वाटतंय, सत्तेच्या चाव्या कोणाकडे जातील?
आपल्याला राजकारणात तेवढं काय कळत नाही.
राजकारणात तर तरुण पिढीला राजकारणात सध्या तरी कळत नाही मामा.